फोन अशी एक वस्तू आहे महाराज, जी वस्तू हातात आल्यानंतर गांधीजीचे तीन माकडं आठवतात. समोर काय चाललंय दिसत नाही, समोर कोण काय बोलताय ऐकायला येत नाही, आपण काय बोलणार आहोत हे सुचत नाही. फोनमुळे माणसं फार वेडी झाली महाराज. एका घरामध्ये बाई होती आणि ती बाई आपल्या नवऱ्याची वाट पाहत होती. ती फोनच पाहत बसलेली होती, नवऱ्याची वाट पाहत होती. फोन पाहत असताना सोफ्यावर जाऊन बसलेली होती. तेवढ्यात बेल वाजली. जो मनुष्य त्या घराजवळ आलेला होता, ज्यांनी बेल वाजवली, तो शेजारच्या घरातला मुलगा होता. त्याचं लग्न झालं होतं आणि त्याला वाटलं आपलीच बायको समोर आहे. तोही फोन पाहत होता, तीही फोन पाहत होती. हा जसा गेला सोफ्यावर जाऊन बसला. तिने दार वगैरे बंद केलं, त्याला पाणी आणून दिलं, त्यानेही पाणी पिलं. दोघंही शेजारी बसली. त्या घराचा खरा मालक आला. तो खरा मालक तिथे आला, त्याने बेल वाजवली. बेल वाजवल्यानंतर दार आपोआप उघडलं गेलं आणि बघतो तर काय दोघं जण शेजारी बसलेली आहेत. तोही फोनच पाहत होता. Oh no, I am sorry, मी चुकून दुसऱ्याच घरात आलो. घर होतं त्याचंच, आलेला होता तो अगोदरचा, तो दुसऱ्या घरातून. घर त्याचंच होतं, तो आपल्या बायकोलाही विसरला, आपली बायकोही त्याला ओळखली नाही. कशाच्या नादात? फोनच्या नादात.
टीव्ही मोबाईल टेलिफोना व्यर्थ माया जाळ. मोबाईल टेलिफोना व्यर्थ माया जाळ. टीव्ही मोबाईल टेलिफोना
व्यर्थ माया जाळ.
जाळ. टीव्ही मोबाईल टेलिफोना व्यर्थ माया जाळ. टीव्ही मोबाईल टेलिफोना व्यर्थ माया जाळ. टीव्ही मोबाईल
टेलिफोन व्यर्थ माया जाळ. मोबाईल टेलिफोन
टेलिफोना
व्यर्थ माया जाळ.
मानवाचा जन्मा येऊनी भजन तू करुणी पाय. मानवाचा जन्मा येऊनी भजन तू करुणी पाय.
मानवाच्या जन्मायुनी भजन तू करुणी पाय.
भजन तू करुणी
मानवाच्या जन्मायुनी भजन तू करुणी पाय.
टीव्ही मोबाईल टेलिफोना व्यर्थ माया जाळ.
जय हो.
टीव्ही मोबाईल टेलिफोना व्यर्थ माया जाळ. टीव्ही मोबाईल टेलिफोना
व्यर्थ माया जाळ. टीव्ही मोबाईल
मोबाईल टेलिफोना
व्यर्थ माया जाळ.
व्यर्थ माया जाळ, व्यर्थ माया जाळ.
व्यर्थ मायाजाळ. टीव्ही, मोबाईल, टेलिफोन व्यर्थ मायाजाळ. याच्यामध्ये आपण अडकून गेलो आणि भजनाला विसरून गेलो. मानवाच्या जन्मा येऊनी भजन तू करुनी पाय. हे का म्हणावं लागलं? या फोनच्या नादी लागलो आणि भजन विसरून गेलो. हा देह ज्याने दिला, ज्याच्याकरता दिला, आपण तेच विसरून गेलो.
देवी दिला देवी दिला देवी दिला देहा भजना गोमाटा. देवी दिला देवी दिला देवी दिला देहा भजना गोमाटा.
देवी दिला देवी दिला देवी दिला देह भजन गोमटा. देवी दिला देवी दिला देवी दिला देह भजन गोमटा.
तुया झाला पाटा बाधिकेचा, तुया झाला पाटा बाधिकेचा, बाधिकेचा. देवी दिला देवी दिला देवी दिला देवी दिला
देवी दिला देह भजन गोमटा. देवी दिला देवी दिला देवी दिला देह भजन गोमटा. देवी दिला देवी दिला देवी दिला देह भजन गोमटा.
भजन गोमाटा.
देवाने जो देह दिलाय तो कशासाठी? देवी दिला देह भजन गोमटा. भजनासाठी देवाने देह दिला, आपण तेच विसरून जातो.